नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा मी आपलं हार्दिक स्वागत करत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. आपणास व आपल्या परिवारास प्रथमतः गुढीपाडवा तथा मराठी नूतन वर्ष अभिनंदनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजपासून मराठी नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. चैत्र मासाचा पहिलाच दिवस आहे. दरम्यान राज्यातील काही सरकारी कर्मचाऱ्यांना मराठी नवीन वर्षाची आणि गुढीपाडव्याची भेट मिळाली आहे. हाती आलेल्या माहितीनुसार राज्यातील काही कर्मचाऱ्यांना त्यांच्या पगाराव्यतिरिक्त अतिरिक्त 10,500 रुपयांचा लाभ मिळणार आहे. यामुळे सणासुदीच्या दिवसांमध्ये सदर कर्मचाऱ्यांना मोठासा दिलासा मिळेल असे बोलले जात आहे. दरम्यान आता आपण राज्यातील कोणत्या कर्मचाऱ्यांना अतिरिक्त 10,500 रुपयाचा लाभ मिळणार आहे याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. जसं की आपणास ठाऊकच आहे की गेल्या काही दिवसांपासून राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा खूप गरम होता. नुकत्याच काही दिवसांपूर्वी वर्तमान सरकारने राज्यातील मराठा बांधवांना 10% आरक्षण देण्याचे जाहीर केले आहे. ज्यांची कुणबी नोंद नाही अशा मराठी बांधवांना हे 10% आरक्षण दिले जाणार आहे. या आरक्षणाच्या निर्णयासाठी महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाने राज्यात सर्वेक्षणसुद्धा केले. या सर्वेक्षणाच्या कामकाजाची जबाबदारी राज्यातील काही अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर सोपवण्यात आली होती. पण हे कामकाज सदर अधिकाऱ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या अतिरिक्त कामकाज असल्याने यासाठी अतिरिक्त मानधन मिळायला पाहिजे अशी मागणी होती. विशेष म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री यांनी देखील या सदर कर्मचाऱ्यांना तथा अधिकाऱ्यांना अतिरिक्त मानधन उपलब्ध करून दिले जाईल अशी ग्वाही सुद्धा दिली. यानुसार आता या संबंधित कर्मचाऱ्यांना तथा अधिकाऱ्यांना अतिरिक्त 10,500 रुपये दिले जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. याबाबतचे परिपत्रक मात्र 2 एप्रिललाच निर्गमित झाले आहे. या शासन परिपत्रकानुसार प्रति पर्यवेक्षक रुपये 10,500 रुपये तर प्रति प्रशिक्षक रुपये 10,000 इतके मानधन हे संबंधिताच्या बँक खात्यावर जमा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच सदरचे मानधन हे राज्यातील सर्व जिल्हाधिकारी तसेच महानगरपालिका आयुक्त यांना अदा करण्यात आलेले आहे. म्हणजे आता राज्यातील सर्व जिल्हाधिकारी तसेच सर्व महानगरपालिका आयुक्त यांनी दिलेल्या बँक खात्यामध्ये शासनाकडून अतिरिक्त वेतनाचा पैसा हा प्राप्त झालेला आहे. आता हा निधी संबंधित कर्मचाऱ्याच्या खात्यावर वर्ग केला जाणार आहे. त्यामुळे सदर कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे असे बोलले जाते. याचा जवळपास बऱ्याच कर्मचाऱ्यांना याचा आर्थिक लाभ मिळणार आहे.